भारतामध्ये अतिरेकी नुसते सीमेपर्यंत आले नाहीत, अतिरेकी नुसते भारतात घुसलेले नाहीत, तर अतिरेकी भारतातल्या लोकांच्या, नागरिकांच्या कुटुंबापर्यंत आले. अतिरेक्यांनी बायकोसमोर नवऱ्याला मारलं, अतिरेक्यांनी मुलासमोर बापाला मारलं, अतिरेक्यांनी आईसमोर मुलाला मारलं. अहो, एवढ्यावरच अतिरेकी थांबले नाहीत. हे दहशतवादी नवीन लग्न झालेल्या बायकोसमोर सुद्धा नवऱ्याला गोळ्या झाडून अत्यंत अमानुष पद्धतीनं, क्रूर पद्धतीनं मारलं. त्या दहशतवाद्यांची घरं कधी उद्ध्वस्त करणार? त्या दहशतवाद्यांना नेस्तानाबूत कधी करणार? दहशतवादी तुम्हाला सापडणार आहेत की नाही? कार्यक्षम यंत्रणा केंद्र सरकार करणार आहे की नाही? दहशतवाद्याच्या मुसक्या आवळल्याशिवाय, पाकिस्तान उद्ध्वस्त केल्याशिवाय, पाकिस्तानचा मणका मोडल्याशिवाय, पाकिस्तानची सगळी रसद बंद केल्याशिवाय दहशतवादी वठणीवर येणार नाहीत. दहशतवाद्यांचा दहशतवाद गाडण्यासाठी सक्षम भारतीय ताकदवर सत्ताधारी नेत्याची गरज आहे, जो मुळापासून दहशतवाद उपटून टाकेल. आज मोदी साहेबांना ती संधी आहे, आज अमित शहा साहेबांना ती संधी आहे. देशाकडं किंवा देशाकडं वाईट नजरेने जो जो पाहिल, सत्ता कुणाचीही असू द्या, आम्हाला देशाचं घेणं देणं आहे, आम्हाला सत्तेचं देणं घेणं नाही. सत्ता कुणाचीही असू द्या, पण देशाकडे वाईट नजर करून जर देशावर हल्ला होत असेल तर जो कुणी असेल तो अतिरेकी, दहशतवादी, टेररिस्ट, त्याला संपवण्याचं काम आमच्या सरकारचं आहे आणि त्यासाठी वेळ प्रसंगी आम्ही सक्षमपणे या सरकारच्या पाठीशी राहू. पण विनाकारण सर्वसामान्य माणसाचे जीव गेले नाही पाहिजेत. धार्मिक विवादामुळं, जातीवादी वातावरणामुळं गल्लीपासून दिल्लीपर्यंत नाही, गल्लीपासून काश्मीरपर्यंत जे धर्माचं घाणेरडं राजकारण करून जातीवादी आणि विकृत राजकारण केलं जात आहे, त्याचे बळी सर्वसामान्य माणसं पडलेले आहेत. त्या दहशतवाद्यांना उद्ध्वस्त करण्यासाठी त्यांचं घर उद्ध्वस्त केलं पाहिजे, त्यांचं जगणं मरणं मुश्किल केलं पाहिजे, त्यांना कुठेही फिरू देता येणार नाही अशी चोख व्यवस्था निर्माण केली पाहिजे, तरच या देशात सुख, शांती आणि समाधान लाभेल, अन्यथा अजिबात नाही. मित्रांनो, याच प्रमुख विषयावर आपण चर्चा करणार आहोत. सर्वांना सप्रेम जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. सगळ्यात महत्त्वाचं, जय हिंद, जय भारत.
तुम्ही आम्ही भारतीय आहोत. तुम्ही कुठल्या जातीचे, कुठल्या शहरातले, गावातले, राज्यातले, काही महत्व नाही. भारतीय म्हणल्यानंतर तुमचा माझा स्वाभिमान, अभिमान आणि गर्वानं छाती ही देशहितासाठी फुललीच गेली पाहिजे. तुमच्या माझ्यासाठी राष्ट्रप्रथम असलं पाहिजे. विचार वेगळे वेगळे असू शकतात, जाती वेगळे वेगळे असू शकतात, धर्म वेगळा वेगळा असू शकतो, देश एकच आहे, तो म्हणजे भारत. आणि तो भारत वाचवण्यासाठी भारताकडे जो जो वाईट नजरेने त्या ठिकाणी पाहतोय त्याला उद्ध्वस्त करणं गरजेचं आहे. चर्चा याच विषयावर करायची म्हणून सर्वांना विनंती आहे, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. लक्षात घ्या, तुम्ही विचाराचे भारतीय आहात. प्रत्येक व्यक्तीपर्यंत हा व्हिडिओ पाठवा. संतोष शिंदे बोलतोय याचा अर्थ या देशाच्या हितासाठी, राज्याच्या हितासाठी, तुमच्या माझ्या हितासाठी चर्चा करतोय. त्याच्यामुळं नुसतं थांबून चालणार नाही, आपल्याला एकत्र यावं लागेल, बोलावं लागेल, लढावं लागेल आणि वेळ प्रसंगी कुणाचं चुकलं तर तिथं बोट ठेवून सांगण्यावं सुद्धा लागेल. सांगण्याची हिंमत तुमच्या माझ्यात असली पाहिजे, ती साथ तुमची पाहिजे. निसर्गाच्या सौंदर्यानं नटलेल्या काश्मीरला आपल्या नजरेतून, आपल्या श्वासातून, आपल्या तिथल्या उपस्थितीतून प्रत्येकजण त्या निसर्गाचा आनंद घेण्यासाठी जातोय. नुसतं जम्मू काश्मीरच नाही, कुलू मनालीच नाही, नुसतं हिमाचलच नाही, नुसती हिमालयाची पर्वतरांगच नाही, तर देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये पर्यटनासाठी आज लोक बाहेर पडतायत. मुलांना सुट्ट्या आहेत, उन्हाळ्याची सुट्टी आहे, कुटुंबातल्या बरेच सदस्य आपलं मन हलकं करायला जात आहेत आणि तिथं मात्र दहशतीत जगत असताना सुद्धा येणाऱ्या पर्यटकांचं खुल्या दिलानं स्वागत करत असताना, त्यांना हवं नको ते पाहत असताना आलेल्या पर्यटकांच्या कुटुंबाला उद्ध्वस्त करण्याचं, ठरवून हिंदू आहे का म्हणून मारण्याचं कांड ज्या अतिरेक्यांनी केलंय, खरं तर प्रचंड भयानक आहे. 60 वर्षामध्ये कदाचित अशा काही गोष्टी घडल्या असतील नसतील मला माहीत नाही, परंतु नेहमी 60 वर्षाची उदाहरणं दिली जातात. त्या 60 वर्षामध्ये सर्वसामान्य सिव्हिलियन्सला कुटुंबासमोर गोळ्या घालणं ही कदाचित पहिलीच घटना असावी. याच्या अगोदर हल्ले होतात, अनपेक्षित हल्ले होतात, त्याच्यात माणसं मारली जातात, पण बायकोच्या शेजारचा नवरा, नवऱ्याच्या शेजारचा मुलगा, किंवा आईबापाच्या शेजारचा मुलगा किंवा "ये हमारे मेहमान है, इनको मत मारो" असं म्हणणाऱ्या किंवा काश्मीरी मुस्लिमांकडून आलेल्या पर्यटकांचं संरक्षण करणाऱ्या त्या घोडेवाल्या आदिल अर्थात सय्यदला सुद्धा त्या दहशतवाद्यांनी गोळ्या घातल्या. ही किती क्रूरकर्म प्रवृत्ती असेल. खरं तर ही विकृतीच आहे, पण ती ठेचणं गरजेचं आहे. आज जर नाही या विरोधात बोललो, लढलो किंवा काही गोष्टी संदर्भात निर्णय घेतले तर उद्याची येणारी सकाळ ही अंधारमय असेल, कारण माणसंच ही लोक जिवंत ठेवणार नाहीत. पाकिस्तानला उद्ध्वस्त केल्याशिवाय, पाकिस्तानचे दहशतवादी मनसुबे गाडल्याशिवाय, पाकिस्तानमधल्या या अतिरेकी कारवाया भारताविरुद्ध ज्या काही चालू आहेत त्या थांबल्याशिवाय आणि या जगाच्या निशाण्यावरचं, जगाच्या नकाशावरचं पाकिस्तान हे नाव संपूर्ण भारताचं जो वरचा भाग म्हणून ओळखला जातो तो संपूर्ण भारत झाल्याशिवाय आता शांत बसायचं नाही. पाक व्याप्त काश्मीर असेल, भारत व्याप्त काश्मीर असेल, हे सगळं आता ताब्यात घ्यावं लागेल. कुठून घुसतात, कोण घुसू देतंय, कोण मदत करतंय त्या पाकिस्तानच्या त्या नराधमांना, या सगळ्या गोष्टीची पोलखोल माननीय प्रधानमंत्र्यांनी, माननीय गृहमंत्र्यांनी, देशाच्या संरक्षण मंत्र्यांनी करणं गरजेचं आहे. जर सर्वसामान्य माणसाला त्या काश्मीरमध्ये असेल किंवा कुठेही असे जर हल्ले होत असतील तर देशातला कुठलाच नागरिक, कुठल्याही आयडिओलॉजीचा असू द्या, मी मागाशी सांगितलंय, राष्ट्रासाठी तो भारताच्या नेतृत्वाच्या पाठीशीच असेल, कारण आम्हाला दहशतवाद नकोय. कुठल्याही व्यक्तीचा खून करून रक्त सांडलं नाही पाहिजे. या देशात सुख, चैन, अमन पाहिजे म्हणजे पाहिजे. आणि ते जर कोण हिरावून घेत असेल तर त्यांना बाबांनो सुट्टी द्यायची नाही. यासाठी दहशतवाद्यांची घरं उद्ध्वस्त करा, त्यांची ठाव ठिकाणे उद्ध्वस्त करा, त्यांचा संपर्क उद्ध्वस्त करा, त्यांची सगळी रसदच काय, त्यांचे जे कोणी मास्टर माइंड आणि पाठीराखे आहेत त्या सगळ्यांना उद्ध्वस्त केलं पाहिजे, तरच भारत सुरक्षित राहील. लक्षात ठेवा, कारभाऱ्यांनो, वेळीच विचार करा. तुम्हाला काय वाटतं? मी जे आत्ता पोटतिडकीनं बोललोय हे घडलं पाहिजे का? 100% घडलं पाहिजे. यासाठी प्रयत्न झाले का पाहिजे का? बिलकुल झाले पाहिजे. पण आमच्या महाराष्ट्रात इतर राज्यातलं मला माहीत नाही, पण जे धर्माधर्मा विरोधातलं राजकारण या काश्मीरच्या पालमघरच्या या ठिकाणच्या हल्ल्याला कारणीभूत आहे का? कारण टार्गेट करणारं राजकारण हे गल्लीपासून काश्मीरपर्यंत होतंय, हे फार भयानक आहे. याची काळजी घेतली पाहिजे असं मला ठामपणे सांगावंसं लागेल. धन्यवाद. व्हिडिओ जास्तीत जास्त समजून घ्या, शेअर करा आणि पाठीशी राहा. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र.